साईराज प्रतिष्ठानतर्फे नवी मुंबईतील सीवूड येथे धमाल दांडियाचे आयोजन करण्यात आले होते. माजी नगरसेवक भरत जाधव, माजी नगरसेविका कविता जाधव, त्याचबरोबर साईराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदित्य भरत जाधव यांनी या धमाल दांडियाचे आयोजन केले होते. मोठ्या संख्येने गरबा रसिक या ठिकाणी गरबा खेळण्यासाठी आले होते. लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांनी या ठिकाणी गरबा खेळण्यासाठी व बघण्यासाठी मोठी गर्दी केलेली यावेळी पाहायला भेटली आहे. त्याचबरोबर तब्बल 1000 महिलांना भेटवस्तू देखील यावेळी देण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे नवरात्रीचे 9 दिवस महिलांसाठी लकी ड्रॉ देखील काढण्यात येतोय. साईराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदित्य भरत जाधव यांनी नवरात्री व दसऱ्याच्या शुभेच्छा देत आलेल्या सर्व गरबा रसिकांचे आभार देखील यावेळी व्यक्त केलेत.
आपल्या दांड्या ठेवण्याच्या मागचं कारण आहे, नवरात्री हा उत्सव फक्त महिलांसाठी असतो. माणसं उत्सवासाठी वेळ नाही काढत, पण महिलांसाठी कोणता उत्सव नसल्यामुळे नवरात्री हा उत्सव आपण स्पेशल महिलांसाठी करतो. कारण आपल्या इकडे बघता तुम्ही, हा सगळा क्राऊड फॅमिलियर क्राऊड आहे. आपल्याकडे कोणते यंग मुलं नाहीये किंवा जास्त आपण यंग मुलं मुली नाही. आपल्याकडे सगळ्या महिला असल्यामुळे आपण त्यांच्यासाठी सर्व सोयी उपलब्ध करून ठेवल्या. पाऊस हा जास्त असल्या कारणाने आपण त्यांच्यासाठी मोठं शेड बांधलं. त्याच्यामुळे त्या महिलांना स्वतःहून समोर मला बोलतात की आम्हाला त्या गोष्टीमुळे खूप सिक्युअर फील होतं, आम्हाला नवरात्री खेळताना कोणती अडचण येत नाही. या सर्व गोष्टींचा त्यांची प्रतिक्रिया मला हे ऐकून खूप म्हणजे एकदम मन भरून येते की बाबा, आपण एखादी गोष्ट करतो आणि ती पूर्णपणे साध्य होते. याच्या मागे आमच्या सर्व सीवूड्समधील सर्व जनतेचं प्रेम आणि अंबे मातेची कृपा आहे.
हा, नमस्कार. साईराज प्रतिष्ठानतर्फे आज हा गरबा ठेवलेला आहे. 10 वर्ष आम्ही याची वाट बघत होतो. आज अतिशय उत्कृष्ट पद्धतीने भरत जाधव यांनी ठेवलेला आहे आणि आदित्य जाधव, म्हणजे महिलांना उत्सुकता होती की हा एक प्रसंग बघण्याची, त्यामुळे हजार महिला रोजच्या इथे खेळायला असतात. आणि हे शेवटला फर्स्ट प्राईज वगैरे रिंग म्हणून ठेवलेलं आहे. हा मनुष्य म्हणून बघितलं तर अतिशय महिलांसाठी हेल्प करणारी व्यक्ती आहे. कधी कधी अपरात्री कधी काही केलं तर अतिशय चांगला मनुष्य आहे. आणि आम्ही आज 10 वर्ष या गोष्टीची वाट बघत होतो.
आमचे दादा आमच्यासाठी सर्वस्व आहे. आम्हाला या दांड्यांमध्ये कुठल्याही प्रकारची भीती वाटत नाही. आजपर्यंत अशा दांड्या कुठे झाल्या नाहीत, होणार नाही. दादा आमचे सुरक्षा कवच आहेत, एवढंच आम्हाला सांगायचंय.